इयत्ता बारावी परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण संगीता भतगुणकी या विद्यार्थिनीचा सरपंच लक्ष्मीबाई हालमनी यांच्या हस्ते सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग ग्रामपंचायतीच्या सरपंच लक्ष्मीबाई राजकुमार हालमनी यांच्या हस्ते गणेश रामचंद्र चितळे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला बरूर या शाळेतील विद्यार्थिनी संगीता सुरेश भतगुणकी हिचा ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन चन्नाप्पा बिराजदार यांच्या हस्ते देखील संगीता भतगुणकी या विद्यार्थिनीचा सत्कार करून तिला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आजी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
मी इयत्ता दहावी श्री संगमेश्वर प्रशाला हत्तरसंग येथे शिकले आणि तेथेही उत्तीर्ण होऊन अ, अकरावी गणेश रामचंद्र चितळे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला बरूर इथे अकरावी बारावी हे दोन वर्ष तेथे मी शिक्षण घेतले आणि अ, बारा बारावीमध्ये ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के मिळून माझा प्रथम क्रमांक आला आहे. अ, ते त्यामुळे ग्रा सर्व ग्रामस्थांनी माझा सत्कार करून मला प्रोत्साहन केले आहे, तरी मी सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. हत्तरसंग गावाचे माननीय सौ लक्ष्मीबाई हालमनी यांनी मला स्व स्वहाताने सत्कार करून माझा प्रोत्साहन वाढवला वाढवलेला आहे, त्यामुळे मी त्यांचाही मनपूर्वक आभारी आहे. आणि तसेच चन्नामामा बिराजदार यांनी सुद्धा मला शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला आहे, त्यांचेही मनपूर्वक आभारी आहे.
कालच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये कुमारी संगीता सुरेश भतगुणकी यांचा बरूर केंद्रामध्ये ब्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी मार्क घेऊन प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल हत्तरसंग ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना प्रथमतः प्रथमतः त्यांना आभार व्यक्त करतो. त्यांनी ज्या प्रकारे आपल्या हत्तरसंग गावाचं नाव एक बरूर केंद्रामध्ये ठसा उमटवलेला आहे, त्याबद्दल त्यांनी पुढच्या कारकिर्दीत सुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करून आपल्या भविष्यातील उत्तम कार्यामध्ये त्यांनी पुढं जावं असं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आज हत्तरसंग ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच सौ लक्ष्मीबाई हालमनी यांच्याकडून सत्कार आयोजित करण्यात आलेला होता. तरी सर्व ग्रामस्थांनी या सत्कार समारंभाला येऊन सत्कार समारंभाला आलेला आहे, त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये हत्तरसंग ग्रामपंचायतच्या वतीनं अभ्यासू आणि होतकरू विद्यार्थ्यांना ग्रामपंचायततर्फे शैक्षणिक लाभ असेल किंवा वाचनालयाच्या माध्यमातून अभ्यासक्रमास अभ्यास करण्यासाठी वाचनालय असेल, चांग चांग चांगले उपक्रम राबवण्यात येईल असं मी ग्रामस्थां ग्रामस्थांना शब्द देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगीता सुरेश भतगुणकी यांनी दोन हजार तेवीस चोवीस या शै- शैक्षणिक वर्षात ब्याऐंशी पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मार्क मिळून बरूर बरूर केंद्रात प्रथम क्रमांक पट पटकावलेला आहे. अ, त्यांची अजून एक अ, ओळख सांगायची म्हणजे दोन हजार एकवीस ते बावीस या शैक्षणिक वर्षात अ, हत्तरसंग श्री संगमेश्वर प्रशालेत अ, प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि दोन हजार बावीस आणि तेवीस या शैक्षणिक वर्षात अ, गणेश रामचंद्र पितळे चितळे या प्रशालेत दोन हजार बावीस तेवीस या वर्षात अकरावीला प्रथम क्रमांक पटकावून सलग तीन वर्षात त्यांनी हॅट्रिक मारलेला आहे. आणि आज या ठिकाणी अ, तिचा सत्कार अ, हत्तरसंग गावचे सरपंच आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून केल्याबद्दल अ, सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु दादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.